नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मित्रांनो, बॉक्समध्ये फोटो कशा प्रकारे ॲड करायचा. मित्रांनो, एकदम कडक पद्धतीने बॉक्समध्ये फोटो कशा पद्धतीने ॲड करायचा आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, फोटोमध्ये बॉ व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम आला करताना मित्रांनो तुम्हाला तर आपल्या इन्स्टाला मेसेज करा मित्रांनो, नक्कीच तुमच्या मेसेजचा रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पिक्साल टॅब ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, ॲड फोटोवर जायचं आहे, एडिट फोटोवर जायचं आहे. जो कोणता तुमचा शेप असेल तो शेप ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. शेप ॲड केल्याच्या नंतर जे कोणते तुमचे फोटो असतील ते फोटो ॲड करायचे आहेत. अशा पद्धतीने तुमचे जे कोणते फोटो असतील ते फोटो ॲड करा मित्रांनो. ॲड केल्याच्या नंतर जे काही तुमचे दोन चार फोटो असतील ते फोटो ॲड करायचे आहेत. ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, जो कोणता तुमचा पहिला फोटो असेल तो फोटो तुम्हाला जशा पद्धतीने बॉक्समध्ये पाहिजे असेल मित्रांनो तशा पद्धतीने एकदा सेट करून घ्यायचं आहे. सेट झाल्याच्या नंतर एकदम नीट असं सेट करून घ्यायचं आहे. एकदम नीट अशा पद्धतीने सेट करायचं आहे मित्रांनो. नंतर सेट झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मी खाली हंड्रेड एकावन्न करायचं मित्रांनो. एकावन्न केल्याच्या नंतर इथं पूर्ण हंड्रेड पर्सेंट करायचं आहे. हंड्रेड पर्सेंट केल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला पंचेचाळीस पंचेचाळीस हे सेट करायचं. पंचेचाळीस सेट केल्याच्या नंतर एकदम हलक्या हाताने जे पण बॉक्सच्या बाहेरचं जे फोटोचं जे आहे येत असेल, बॉक्सच्या बाहेर जो फोटो येत असेल तो फोटो अशा पद्धतीने हलक्या हाताने रिमूव्ह करायचा आहे मित्रांनो. एकदम हलक्या हाताने मित्रांनो आणि रिमूव्ह करायचं आहे तुम्हाला. एकदम हलक्या हाताने रिमूव्ह केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, मी व्हिडिओ करतो मित्रांनो, त्यामुळे जरा पटापट होते, त्यामुळे वर खाली होत असेल मित्रांनो. तुम्हाला एकदम व्यवस्थित असं नीट करायचं आहे मित्रांनो.
एकदम अशा पद्धतीने स-, फोटो हे केल्याच्या नंतर जो कोणता एक्स्ट्रा पार्ट असेल फोटोच्या बाहेरचा तो पण ह्या इथून रिमूव्ह करायचा मित्रांनो. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, बरोबरच्या आयकॉनला जाऊन हे पूर्ण करायचं मित्रांनो, अशा प्रकारे सेट करायचं. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट फोटो घ्यायचा मित्रांनो, त्यालासुद्धा अशाच प्रकारे सेट करायचं मित्रांनो. अशा प्रकारे सेट झाल्याच्यानंतर याचं पद्धतीने कमी करून घ्यायचं. नंतर साईज अशा पद्धतीने ठेवायचे मित्रांनो. अशा पद्धतीने जे कोणतं फोटोच्या बाहेर बॉक्सच्या बाहेर फोटो येत असेल तो फोटो अशा पद्धतीने रिमूव्ह करायचा एकदम हलक्या हाताने मित्रांनो. मी व्हिडिओ करत आहे त्यामुळे मित्रांनो थोडंसं त्यानंतर परत बरोबरच्या आयकॉनवर जाऊन याला पण हंड्रेड पर्सेंट फुल करायचं मित्रांनो. त्यानंतर तुमचा नेक्स्ट फोटो घ्यायचा आहे. नेक्स्ट फोटोला सुद्धा अशाच प्रकारे सेट करायचं मित्रांनो व्यवस्थित. त्याला सुद्धा अशाच प्रकारे सेट करायचं मित्रांनो, त्याचं कमी करायचं मित्रांनो. त्यानंतर हरनेस पूर्ण, त्यानंतर साईजवर जाऊन छोटी साईज करायची मित्रांनो. अशा प्रकारे हलक्या हाताने रिमूव्ह करायचं मित्रांनो, एक्स्ट्रा पार्ट असेल तो. त्यानंतर परत जो कोणता तुमचा फोटो असेल परत त्यालासुद्धा अशा प्रकारे सेट करायचं मित्रांनो. त्यालासुद्धा अशा प्रकारे कमी ब्लर करायचं पूर्ण. त्यानंतर असंच त्यालासुद्धा त्याची साईज अशा प्रकारे फोटोच्या शेपच्या बाहेर जे येत असेल ते रिमूव्ह करायचं मित्रांनो अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने केलेलं आहे मित्रांनो, एकदम कडक पद्धतीचा तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकदम कडक पद्धतीचं झालेलं आहे मित्रांनो. झूम करून पाहू मित्रांनो, एकदम एच डी क्वालिटीची झालेलं आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.